Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कांचन कारामोरे आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. एकोणविसा भाऊबीज वृद्धाश्रमात लढा संघटनेचा सामाजिक उपक्रम. मुलांना जन्म द्यावा, त्यांना तळतावरच्या फोडासारखं वागवलं, मोठं केलं, मायबापाने मुलांना पायावर उभं केलं तर काही मुलं स्वतःच्या पायावर उभे राहिले. जसं जसे वार्धक्य जवळजवळ आले आणि मुलांचे दोनाचे चार हात झाले तेव्हा मायबापाचा स्वभाव मुलांना नकोसा होत गेला किंवा मायबापाला मुलांचं वागणं पटलं नाही, त्यातून एकमेकांचा द्वेष निर्माण झाला. खरं तर त्याला अनेक कारण असतीलही, परंतु शेवट हा मायबापाचा वृद्धाश्रमात होतो. तिथेही गेल्यानंतर जन्मजात्या मायबापाची ओढ ही मुलामुलीची आणि नातवंडांची कायम लागलीच असते. वर्षभरात येणार प्रत्येक सण हा आपल्या नातेवाईकांसोबत घालवावा यासाठी त्यांचे डोळे रस्त्याकडे लागलेले राहतात. वर्षातून सर्वात मोठा सण हा दिवाळी, भाऊबीज या दिवशी आपण मुलाबाळात राहिलो पाहिजे, नातवंडात रमलो पाहिजे ही अपेक्षा असताना कोणीच आलं नाही तर अनेक वृद्धांचे डोळे पाणावलेले दिसतात. त्यातच लढा संघटनेचे कार्यकर्ते मागील अठरा वर्षापासून भाऊबीजच्या दिवशी श्री गुरुदेव वृद्धाश्रमातील स्त्री पुरुषा समवेत घालवितात. सकाळी पुरुषांची दाढी कटिंग करून त्यांची नखे काढणे, सुगंधित उटणे लावून अभ्यंग स्नान करणे, त्यांना नवीन कपडे घालून देणे. लढा संघटनेच्या स्त्री कार्यकर्त्या महिलांना सुगंधित उटणे लावून अभ्यंग स्नान करून नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी देतात. त्यानंतर त्यांना सर्वांना एकत्र बसवून त्यांचं औक्षवण करण्यात आले. नंतर मान्यवरांच्या हस्ते श्री तुकडोजी महाराजांचे पूजन करून सर्वांना वंदन करून सगळ्यांना स्वादिष्ट भोजन दिलं गेलं. रक्ताचे नाते जरी यावेळेस आले नाही, परंतु सामाजिक बांधिलकी जोपासणारा हा एक कार्यकर्ता तर या मंगलप्रसंगी आला हेच ते पाणावलेले डोळे सांगत होते. या कार्यक्रमाला अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळचे श्री बोथे गुरुजी, मनोज लांजेवार, सुरेंद्र भिवगडे, आदित्य ठाकरे, निलेश लोखंडे, जितू जगताप, योगेश लोखंडे, विजय डोंगरे, विकास बायस्कर, अंकुश गायकवाड, हेमंत तायडे, संदीप राघोडते, मुरली मदनकर, प्रथमेश हरणे, पंकज बायस्कर, मंगेश ठाकूर, कपिल उमप, निखिल काकडे, निलेश राऊत, राज महोरे, सदानंद आखरे, नरेंद्र काकडे, मनोहर राऊत, अशोक लांजेवार, विजेंद्र शिरपूरकर, भूषण गाटे, प्रवीण रहाटे, अमर देशमुख, राजाभाऊ देशमुख, चिन्मय बोके, अनिकेत हिवसे, बाळा देशमुख, मोहन आवारे, सूरज बोरकर, मनोज देशमुख, मंगेश धोटे, नरेश माहोरे, समीर लांडगे, प्रियंका लोखंडे, कृतिका लोखंडे, शुभांगी बोराडकर, उज्ज्वला घाटोळ, उज्ज्वला देशमुख, सुषमा सोनारे, गौरी देशमुख, जीप सदस्या आणि संजय देशमुख अध्यक्ष लढा संघटना इत्यादी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.